तर दुसरीकडे आपण पाहतोय संदिपान भुमरे यांचं सुद्धा त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण करण्यात येत आहे. साम टीव्हीवर सध्याची महत्वाची दृश्य एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. एकीकडे छत्रपती संभाजीनगरात संदिपान भुमरे यांचं त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण करण्यात येत आहे, तर दुसरीकडे रक्षा खडसे या सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी एकनाथ खडसे यांचे ते आशीर्वाद घेत आहेत. आज संदिपान भुमरे आणि रक्षा खडसे हे दोघं सुद्धा आपला उमेदवारी अर्ज अगदी थोड्याच वेळात जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल करणार आहेत. मात्र त्याआधी त्यांच्या घरातील ही थेट दृश्य साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. एकीकडे संदिपान भुमरे यांचं घरातील त्यांची आई, त्यांच्या पत्नी या औक्षण करताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे मात्र रक्षा खडसे या एकनाथ खडसे यांच्या यांचे आशीर्वाद घेत आहेत. अत्यंत महत्वाची आणि मोठी दृश्य साम टीव्हीवर. खरं तर रावेर लोकसभेमधून रक्षा खडसे या महायुतीच्या उमेदवार आहेत. अनेकदा आपण एकनाथ खडसे यांच्यावर आरोप करताना, टीका करतानाच त्यांची वक्तव्य ऐकलेली आहेत. मात्र आता उमेदवारी अर्ज भरण्याआधी रक्षा खडसे यांनी एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. दुसरीकडे संदिपान भुमरे यांच्यासाठी सुद्धा छत्रपती संभाजीनगरामध्ये अत्यंत मोठा आणि महत्वाचा आजचा दिवस असणार आहे, कारण मोठं शक्ती प्रदर्शन करत आज ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. तर महाराष्ट्रामध्ये आज अत्यंत महत्वाचा आणि मोठा दिवस असणार आहे, कारण अनेक महायुतीचे उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्याआधी त्यांच्या कुटुंबांसमवेत ते काही क्षण घालवताना सुद्धा आपण पाहायला मिळतंय आणि संदिपान भुमरे यांच्या कुटुंबातील महिला त्यांचं औक्षण करतायत, त्यांना शुभेच्छा देतायत. तर दुसरीकडे रक्षा खडसे या सुद्धा आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत.